नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. येवला पंचायत समिती येथे लखपती दीदीचा उमेद अभियानाकडून गुणगौरव व सन्मानपत्र देऊन लखपती दीदींना सन्मानित करण्यात आले. दिनांक 25 ऑगस्ट रोजी येवला पंचायत समिती येथे देशाचे पंतप्रधान माननीय नामदार नरेंद्रजी मोदी यांच्या जिल्हा जळगाव येथील दौऱ्याच्या कार्यक्रमात लखपती दीदीचा कार्यक्रमाप्रसंगी औचित्य साधत येवला पंचायत समितीच्या उमेद अभियानाअंतर्गत लखपती दीदी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी सुरेशजी पाटेकर साहेब यांना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष निवड होताच उमेद अभियान यांच्या महिलांकडून "इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना" या प्रार्थनेने सुरुवात केली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाच्या प्रसंगी सुरेश पाटेकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी अण्णासाहेब पैठणकर, कनिष्ठ प्रशासक अधिकारी श्यामकांत साळुंके, बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी मॅडम, तालुका अभियान व्यवस्थापक दीपिका जैन मॅडम, तालुका कृषी विस्तार अधिकारी उमेश सूर्यवंशी, कनिष्ठ सहाय्यक पाणीपुरवठा रफिक शेख, उमेद अभियानाचे शुभम पवार, सविता सोमासे, संतोष भटकर, विशाल ठमके आणि CRP, bank सखी, कृषी सखी, पशुसखी, CTC Yeola तालुक्यातील सर्व समूहाच्या अध्यक्ष, सचिव, समूहातील महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या जिल्हा जळगाव येथील लखपती दिदी कार्यक्रमाचे ऑनलाईन व्हिडिओ भाषण बघून उमेद अभियानाच्या महिलांनी पंतप्रधान यांचे लाईव्ह मार्गदर्शन ऐकले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल ठमके यांनी केले. उमेद अभियानाच्या तालुका अभियान व्यवस्थापक दीपिका जैन, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्यामकांत साळुके यांनी उपस्थित अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, उमेद अभियानाच्या सर्व उपस्थित महिलांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. MaharashtraLokNews चॅनल, येवला प्रतिनिधी प्रवीण पाटील.
असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी यांच्या या ठिकाणी सन्मान केलेला आहे. राहिला जरी असेल तरी आपण आता थांबणार आहोत. कार्यक्रम संपल्यानंतर राहिलेले पण फोटो काढू, काळजी करू नका. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा पंचायत समिती येवल्याचा गटविकास अधिकारी म्हणून या ठिकाणी माझ्या सर्व तालुक्यातल्या तमाम बहिणींचं या ठिकाणी
किसी का किसी से भावना मन में बदले की होना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर।
वेगळे काही तुम्ही देणार आहे का? कोणीतरी म्हटलं आल्याबरोबर आम्हाला लाख रुपये देऊन टाका म्हणे, आम्ही लखपती होऊन जाऊ. हे लाख रुपये किती दिवस पुरणार आहेत ताई? फार तर फार तुम्ही जर आपल्या गरजा बघून जर आपण विचार केला तर वर्षभर. वर्षभरानंतर काय करणार आहात तुम्ही? म्हणून आपले हे जे लाख रुपये उत्पन्न हे कायम सतत असंच राहावं यासाठी उमेद अभियान काम करत आहेत. याच्या अंतर्गत तुमच्या समूहांना जे सुरुवातीला 15,000 खेळतं भांडवल RF मिळत होतं ते आता 30,000 झालं आहे. बँक कर्ज सुरुवातीला 55 ते 75 हजार किंवा लाख रुपयापर्यंतच मिळायचं, आता ते 1.5 लाख रुपये झाले.